नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A Marathi. काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांचा अपघात झाला आहे. सुदैवानं त्या अपघातामध्ये ते बचावले असले तरी या अपघातामागे षडयंत्र असल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी या प्रकरणाची चौकशी करून नाना पटोले यांना सुरक्षा वाढवली पाहिजे असं मत व्यक्त केलं आहे. यावर बोलताना राधाकृष्ण विखे पाटील यांनी मात्र हे आरोप फेटाळून लावले आहेत. राज्याचे नाना पटोले हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, ते आमचे मित्र आहेत, मात्र यावर राजकारण करण्याची गरज नाही. राज्याच्या राजकारणाची पातळी एवढी खालच्या स्तरावर गेलेली नसल्याचं विखे हे म्हणाले.
मला वाटतं खरं म्हणजे नानाच त्याचं उत्तर देऊ शकतील, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजून एवढी पातळी आपण गाठलेली नाही. ते आमचे माझे मित्र आहेत, पक्षमतभेद जरी असले तरी मला वाटतं असं कोणी घातपात करील, अपघात करील अशी काही वस्तुस्थिती नाही आहे. आणि त्यामुळे स्वतः माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी, गृहमंत्री महोदय माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या संदर्भात भाष्य केलेलंच आहे. आपण विनाकारण त्या संदर्भात काही कॉन्ट्रोवर्सी निर्माण करून आणखीन गैरसमज निर्माण करण्यापेक्षा मला वाटतं वास्तव जे आहे ते कोणी अशा प्रकारची घटना करत नाही. आणि मला वाटतं नाही घातपात मग घातपाताचा दुरान्वय दुरान्वय संबंध जोडण्याचा प्रयत्न होतोय, तसं काही नाही.
नाना पटोले यांना काही त्याच्यामध्ये इजा झालेली नाही, परंतु एखादी गाडी येते आणि आदळते, जोरात घसरा घसरा मारून गाडीला जाते एखादी ट्रक, त्या ती गोष्ट अत्यंत संशयास्पद त्यांना वाटलेली आहे. तिचा चौकशी झाली पाहिजे असा आग्रह आमचा आहे. आणि शेवटी संरक्षण इतक्या मोठे जे नेते आहेत, पक्षाचे प्रमुख आहेत, अशा नेत्यांना संरक्षण देणं आवश्यक आहे असं आमचं मत.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.